सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, BAMS MD panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, BHMS ICR Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number 109, Samsung शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. Mobile number 8275392430.
भुजबळांच्या ओबीसी आरक्षणाच्या भूमिकेला काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाले विजय वडेट्टीवार.
आजची ओबीसीच्या प्रमुख नेत्यांची बैठक महाराष्ट्रातील आयोजित केली होती. जो अध्यादेश काढला गेला त्यावर चर्चा करण्यासाठी, त्याचे दुष्परिणाम, परिणाम भविष्यात ओबीसीवर किती होणार, काय होणार आणि या निर्णयामुळे ओबीसीच्या समाजामध्ये जे एक उद्रेकाची आणि भीतीची भावना आहे, उद्रेकही आहे आणि भीती पण आहे, धास्तावलेला आहे ओबीसी की आमचं आता संरक्षण कसं करायचं, आम्ही आमच्या हक्काचं संरक्षण होईल की नाही, अशा पद्धतीची किंवा अशी भूमिका महाराष्ट्रातील ओबीसीच्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी मांडली. ज्या जनतेच्या भावना आहेत ओबीसीच्या, तीच भावना ओबीसीच्या नेत्यांनी या ठिकाणी मांडली. आणि खरं तर हा अध्यादेश कशाच्या भरोश्यावर काढला गेला आणि ही सरकार मान तुटेपर्यंत का वाकलं, हा खरा प्रश्न आहे. ज्यावेळेस मागासवर्गीय आयोगांच्याकडे 400 कोटी रुपये देऊन मराठा समाजाच्या संदर्भात मागासलेपणाचा सर्वे करून अहवाल मागितला होता, तो अहवाल अद्याप अप्राप्त आहे. शिंदे समितीच्या शिफारशी सुद्धा पूर्णतः प्राप्त नाही. हा निर्णय घेताना कॅबिनेट पुढे हा निर्णय झालेला नाही आणि कॅबिनेट पुढे न जाता या राज्यातील मंत्रिमंडळाची परवानगी न घेता हा जो काही GR काढला, हा GR सत्ताधाऱ्यांनी एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी काढला आणि श्रेयवादाची लढाई यामध्ये मला दिसून येत आहे. हा श्रेयवाद एकाच समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी हा श्रेयवाद होतो आहे किंवा श्रेयवादाची लढाई लढली जात आहे का, हा खरा प्रश्न येतो. खरं तर मुख्यमंत्री यांनी शपथेची पूर्तता करण्यासाठी समस्त ओबीसी समाजाला पायाखाली तुडवण्याचा निर्णय घेतला का, त्याला खड्ड्यात पुरण्याचा निर्णय घेतला का, किंवा ओबीसी यांना कमकुवत आहे, कमजोर आहे, लढू शकत नाही, एकत्र नाही, त्यामुळे यांना काही केलं, कसंही यांना वागवलं, यांच्या हक्काचं काढून घेतलं तरी हे काही करू शकणार नाही, अशी भावना मुख्यमंत्र्यांची झाली असेल. म्हणून मला वाटतं की कॅबिनेटचा निर्णय न होता हा निर्णय त्यांनी घेतला. हे निर्णय घेत असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सगळे सोयरे हा शब्द त्या ठिकाणी वापरला. सगळे सोयरे वापरल्यामुळे कास्ट आणि व्हॅलिडिटी काढणं, ज्या व्हॅलिडिटीसाठी अटी होत्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी, त्या शिथिल केल्यामुळे आता या कॅटेगरीच्या लोकांमध्ये, त्यामध्ये SC असेल, ST असेल किंवा OBC असेल, कुणालाही सहज शिरकाव करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या अधिसूचनेमध्ये आहे. सहज तो कास्ट सर्टिफिकेट मिळवू शकेल, सहज कोणी व्हॅलिडिटी मिळवू शकेल आणि सहजपणे कुठल्याही कॅटेगरीमध्ये प्रवेश करू शकेल. याचाच अर्थ असा की या कॅटेगरीच्या लोकांच्या हक्काचं आरक्षण हे संपवण्याचा पहिली सुपारी किंवा पहिलं पाऊल शिंदे सरकारनी किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी टाकलेला आहे. आणि म्हणूनच जर उद्या हे सगळे सोयरे आणि दिलेले किंवा सापडलेल्या नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांना देण्यात त्यांचा समावेश, यातून साधारणतः 1.75 ते 2 कोटी लोकांना ओबीसीचा आरक्षणामध्ये फायदा देण्याचा निर्णय या GR मध्ये झालेला आहे. आज हे जर 2 कोटी लोकांचा समावेश होत असेल तर मला वाटतं कॅटेगरीच्या SC, ST आणि ओबीसी आणि ओबीसीमध्ये नव्याने आलेली हे यांची संख्या साधारणतः 90% जाईल. आता 90% लोकांना 50% आरक्षणामध्ये ठेवायचं आणि ओबीसीला विजयंतीला घेऊन जे 27% आरक्षण आहे त्यामध्ये हे 1.75 कोटी लोकांचा समावेश करायचा आणि त्यांना आरक्षणाची सोय करून द्यायची. हेच मुळात ओबीसीचं सर्वस्व हक्क, संविधानिक हक्क हिरावणारा हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी भूमिका वारंवार मुख्यमंत्र्यांनी मांडली की आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार नाही, ओबीसीच्या वाट्याचं काढून घेणार नाही, जी भूमिका उपमुख्यमंत्र्यांनी मांडली त्याच भूमिकेची भूमिका ती बदलली, त्या भूमिकेवर ते ठाम राहिले नाहीत आणि ओबीसीच्याच वाट्यातून हे सर्व समावेशक भूमिका किंवा सामावून घेण्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे. एकीकडे या सगळ्या संदर्भात ही भूमिका घेत असताना यांचे वेगवेगळे वक्तव्य पुढे येत आहे. एक तर नारायण राणेंची भूमिका घेतलेल्या सरकारविरोधी भूमिका आहे का, हे त्यांच्या वक्तव्यातून दिसत आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसजी म्हणतायत की आम्ही वरिष्ठाकडे या भूमिकेच्या संदर्भात चर्चा करू, म्हणजे काय? त्यांची भूमिका जर वरिष्ठाकडे चर्चा करण्याची असेल म्हणजे हा अध्यादेश काढला त्यांना त्यांचा विरोध आहे का? या सरकारचं शिंदे फडणवीसांचं एकमत आहे काय की नाही आहे, हेही कळायला मार्ग नाही. म्हणजे वेगवेगळ्या भूमिकेतून जी भूमिका आता कॉन्ट्रोवर्शियल दिसते. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की मराठा समाजावरचे जे गुन्हे झालेत ते आम्ही विड्रॉ करू, आम्ही काढून घेऊ, तर उपमुख्यमंत्री म्हणतात की ते आम्हाला सरसकट काढता येणार नाही. म्हणजेच या सरकारमध्ये दोघांच्या अडेलतट्टू भूमिकेमुळे आणि दोघांच्या श्रेयवादामुळे आमच्या ओबीसीचा बळी जातो आहे हे आता मला दिसायला लागलंय. याला जबाबदार म्हणून सरकार आहे की शिंदे आहेत की कॅबिनेट आहे याचा खुलासा कुठेही होताना दिसत नाही. जर हे शिंदेनी मराठा समाजाचा नेता म्हणून मिरवण्यासाठी घेतलेला निर्णय असेल तर या राज्यातील ओबीसीला त्यांनी विष देऊन मारून टाकावं. प्रत्येकाला त्यांच्या हातात एक विषाचा प्याला द्या आणि तुम्ही मराठ्याचा नेता व्हा, या राज्यातील ओबीसीला संपवून टाका.
त्याला अधिकारापासून दूर ठेवा, वंचित ठेवा आणि तुम्ही मराठ्याचा नेता व्हा. पुन्हाही सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तींना सर्व समाजाचं हित लक्षात घेऊन निर्णय घेण्याची अपेक्षा असते, परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं मागील काही दिवसामध्ये जी भूमिका मांडली गेली ती एका समाजाच्या हितासाठी मांडली गेली, मात्र इतरांच्या हिताचा विचार त्या ठिकाणी केला गेला नाही. हे या आमच्या समाजाचं दुर्दैव आहे असं मी मानतो. आमचं दुर्दैवच आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमुळे ही जी गोंधळाची परिस्थिती आता जी काय निर्माण झाली, या गोंधळातून मात्र आपण कुठे चाललो याचा विषय या ठिकाणी नक्की येतो आहे. म्हणजे मला पुन्हा दोन गोष्टी तुमच्या नजरेपुढे आणून दिले पाहिजेत. शुक्रे समितीचा अहवाल अजूनही आला नाही मागासवर्गीय समितीचा, तर मागासवर्गीय कोण हे सिद्ध कसं होणार? राहिला विषय ज्यांना नोंदी आहेत किंवा ज्यांना वंशावळीप्रमाणे नोंदी आहेत त्यांना देण्यासाठी आमचा अजिबात विरोध नाही. पण हे सगळे सोयरे म्हणून जर एकानी दुसऱ्याशी दुसऱ्या समाजाशी लग्न केलं तिथेही त्यांना घुसवणार आणि सर्वांना मात्र त्यामध्ये घेऊन टाकण्याचा जो काही निर्णय झाला याला मात्र नक्की आमचा विरोध राहील. आणि म्हणून हे सगळी परिस्थिती पाहता जे काही आता 16 तारखेपर्यंत ज्या काही हरकती मागवायच्या आहेत, मी आपल्या माध्यमातून ओबीसी समाज बांधवांना, विशेष करून सुशिक्षित लोकांना, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, हे शिक्षक जे काही या समाजातील या ओबीसीच्या फायद्यातून मोठी झालेली मंडळी आहे, ओबीसीच्या भरोश्यावर मोठी झालेली मंडळी आहे, ओबीसीच्या आरक्षणावर झालेल्या मंडळींना माझं आव्हान आहे की तुम्ही या संदर्भात 16 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे आक्षेप नोंदवा. ते आक्षेप नोंदवण्याची तारीख ही 16 फेब्रुवारी आहे असं आव्हान मी सगळ्यांना करतोय. करोडोच्या संख्येने असलेल्या ओबीसी बांधवांनी आपल्या पेनाचा उपयोग, एक कागदाचा उपयोग स्वतःच्या संरक्षणासाठी आणि हक्कासाठी करावा, नाहीतर रस्त्यावर भीक मागायची पाळी सगळ्यांना आल्याशिवाय राहणार नाही. कुणी जर कुणाचे लेकरं म्हणत असतील तर ही लेकरं महाराष्ट्राची आहेत, कोणत्या एका समाजाची लेकरं असू शकत नाही. मी विधानसभेमध्ये सुद्धा या समाजाच्या व्यथा मांडताना ती परिस्थिती विशद केलेली आहे.
त्या कोणाच्या लेकरांच्या वर अन्याय होऊ नये अशी जर भूमिका असेल तर आमच्याही लेकरावर कुणीही अन्याय करू नये. स्वतःच्या समाजाचं हित बघत असताना तो बघितलाच पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे. जसा त्यांना तो अधिकार आहे तसा तो अधिकार आम्हाला सुद्धा आमच्या समाजाचं संरक्षण करणं आणि हक्क साबित ठेवणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हा सुद्धा आमचाही अधिकार आहे. त्या अधिकारापोटी मी कोणाच्या विरोधापोटी बोलत नाही, तर माझ्या समाजाच्या हक्कासाठी आणि अधिकारापोटी हे मी मांडतो आहे. आणि ही माझी भूमिका ही महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत जावी आणि माझा समाजाचं हक्काचं संरक्षण, संविधानिक संरक्षण, जे संविधानाने दिलेलं संरक्षण आहे त्याचं रक्षण व्हावं. हे जे कोणी काही असंवैधानिक करो त्याला आमचा विरोध नाही, पण आमच्या मात्र हक्काच्या वाट्याला जे काही असेल ते मात्र त्याला बाधा पोचता कामा नये अशी आमची भूमिका आहे. आणि यासाठी आम्ही आता काही निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय असे आहेत की आम्ही आता 5 तारखेपासून आम्ही आमच्या संपूर्ण ओबीसी आणि बहुजनांच्या हक्काच्या संरक्षणासाठी सरकार म्हणून आता आमच्या पाठीमागे नाही आहे. सरकारचा कुठलाही माणूस आमच्या पाठीमागे नाही आहे. एक माणूस आपली भूमिका सरकारमध्ये बसून मांडतायत, ते छगन भुजबळ मांडत आहेत. त्या पलीकडे सरकारमधील कुणी ठोस भूमिका आणि आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पुढे येताना दिसत नाहीये. भुजबळांच्या भूमिकेच्या संदर्भात मी सांगितलं की मी त्यांना ती मांडलेली भूमिका जी आहे त्यांना माझं समर्थन आहे. मी समर्थन या संदर्भातलं स्पष्टपणे सांगतोय की ती आज ओबीसीची भूमिका जी मांडत आहेत, ज्या पद्धतीनं मांडत आहेत, ज्या पद्धतीनं ओबीसी समाजावर अन्याय होताना दिसतोय त्याला माझं समर्थन आहे आणि मी नक्की त्यांना समर्थन ओबीसी म्हणून देणार आहे. आणि आमच्यामध्ये कुठलेही वाद असण्याचं काही कारण नाही. ते वेगळेच पक्ष वेगळे आहेत, पण ओबीसी म्हणून त्यांची भूमिका आणि माझी भूमिका एक आहे हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. आणि म्हणूनच आम्ही 5 तारखेपासून, 5 फरवरीपासून ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी पहिल्यांदा आमची जी शक्तीस्थळ आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसीचा समाज चैत्यभूमीपासून सुरुवात करून आम्ही फुले, शाहू, आंबेडकर ही जी आमची शक्तीस्थळं आहेत याबरोबरच पोहरादेवी असेल, चौंडी असेल, भगवानगड असेल, गोपीनाथगड असेल आणि जेजुरी असेल, जीवा महाला छत्रपती शाहू महाराजांची समाधी असेल आणि जीवा महालांच्या समाधीस्थळ आहे, जीवा महालांचा होता जीवा म्हणून वाचला शिवा, मरणार माहीत होतं तरी महाराजांचा जीव वाचवणारा हा बहुजन समाजातला जीवा, याच्याही स्फूर्तीस्थळी गेलं पाहिजे, शिवा काशिंदाच्या स्थळी गेलं पाहिजे. असं एक 5-6 दिवस आम्ही या स्थळी जाऊन स्फूर्ती आम्हाला द्या, आमच्या हक्काचं संरक्षण करायसाठी आम्हाला हिंमत द्या, ताकद द्या, ही मागणी करायसाठी या बहुजनांच्या स्मृतीस्थळावर आम्ही जाणार आहोत. आणि हे इथून जाऊन आल्यानंतर यांची स्मृती मिळवण्यासाठी हे आमच्या संपूर्ण 500-1000 गाड्यांचा ताफा हा त्या त्या स्थळावर जाईल आणि शपथ घेऊन की आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी आम्ही एक आहोत या शक्तीनिशी तो उभा राहील. आणि 15 तारखेला, सॉरी 20 तारखेला आम्ही संभाजीनगरला विराट अशी ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी, कुणाला दिलाय याचा विरोध म्हणून नाही, आणि हे लक्षात घेतलं पाहिजे कोणी, आणि आमच्या अंगावर कुणी येण्याचा विषय नाही. आम्ही त्यांना सचेत करतो आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी. तुम्हाला मिळवत असताना तुम्ही मिळवलात, पण आता मात्र आमच्या हक्काच्या संरक्षणाची पाळी आली आहे. त्यासाठी संभाजीनगरला 20 तारखेला आम्ही सभेचं आयोजन केलेलं आहे आणि ही 20 तारखेला संभाजीनगरची सभेमध्ये भुजबळ साहेबांनाही आम्ही आमंत्रित करणार आहोत, त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रण देणार आहोत. सर्व ओबीसी महाराष्ट्रातला त्या ठिकाणी एकत्र यावा, एकत्र येऊन लढावा, आपल्या हक्काचं संरक्षण करावं, संविधानिक संरक्षण करावं, ही त्यामागची भूमिका 20 तारखेमध्ये आम्ही मांडणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.